नमस्कार, मी Astrologer Prachi Rajaram तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. लोकांचा प्रश्न असा असतो की आम्ही आमच्या चंद्रराशीनुसार कोणत्या देवतेचं पूजन करावं जेणेकरून आमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि शांती लाभेल. तर चला आपण सुरुवात करूया. मेष आणि वृश्चिक यांचा मालक जो आहे तो मंगळ असल्यामुळे तुम्ही बजरंगबलीची पूजा करू शकता अथवा त्रिपुर सुंदरीची देखील पूजा करू शकता. वृषभ आणि तुळरास या स्त्रीप्रधान राशी असल्यामुळे स्त्री देवता म्हणजेच साक्षात लक्ष्मी माता आणि त्यासोबतच विष्णू देवतेची पूजा केल्यामुळे भरभराट होण्यास मदत होते. आणि खास करून वृषभ राशीच्या लोकांनी नंदी बैलाची पूजा करायला विसरू नये. मिथुन आणि कन्या रास या बुध देवतेच्या राशी असल्यामुळे बुद्धीची देवता साक्षात गणपती या देवतेची पूजा करू शकता. त्यासोबतच तुम्ही दुर्गा मातेची देखील पूजा करू शकता. कर्करास याचा स्वामी जो आहे तो चंद्र आहे, त्यामुळे कृष्णाची पूजा आणि विष्णूची पूजा तुमच्यासाठी खूप चांगली आहे. सिंहरास, सिंह राशीचा मालक जो आहे तो रवी आहे, त्यामुळे साक्षात सूर्याची उपासना तसेच सूर्यवंशी म्हणजे प्रभू रामचंद्रांची उपासना तुमच्यासाठी फार उत्कृष्ट आहे. मकर आणि कुंभरास या दोन राशींचा मालक जो आहे तो शनी आहे, त्यामुळे शनी देवतेची उपासना किंवा शिवशंकराची उपासना आणि तसेच जर का जास्त पीडा असेल तर बटुक भैरव यांची उपासना तुम्ही करू शकता. धनु आणि मीन रास या राशींचा मालक जो आहे तो गुरु आहे, त्यामुळे ज्या गुरूंना तुम्ही मानता त्यांचं पूजन तुम्ही करू शकता अथवा साईबाबा असतील, स्वामी समर्थ, गजानन महाराज यांची देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार उपासना करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.